हे पहा, मी मुलांच्या टिफिनसाठी ना मस्त अशी टोमॅटोची चटणी दाखवणार आहे आणि झटपट होते आणि लवकर पण होते, तर आपण करून पाहूया. चला तर मग काय मैत्रिणींनो, तर मी पहा मुलं पण खातील अशा या हिशोबाने टोमॅटोची चटणी कशी बनवते. आणि मुलं ते आंबट लागते, ते चांगली लागत नाही, याच्यासाठी खात नाही. तर मी कशी बनवते ती पहा आणि तुम्हीही प्रयत्न करा तशी बनवायची. नक्की मुलं आवडीने खातील आणि परत त्या टायमाला तुमच्याकडे ती चटणी मागून खातील मुलं. तर इथे मी कांदा घेतलेले आहेत, छोटे छोटे 3 कांदे मी चिरून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. इथे मी तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी आपल्याला घालायची. आणि ही चटणी आहे ना मुलंही आवडीने नेतात. आता माझी मुलगीही आहे तिसरीला, तर ती पण नेते आवडीने, कारण तिलाही आवडते. मी ज्या पद्धतीने करते तर आंबट लागत नाही म्हणते माझ्याबरोबर. तर इथे आपल्याला घ्यायचा आहे कांदा, तेलावरती फ्राय करायचं. जास्त आपल्याला कांदा लालसर करून घ्यायचा नाही, थोडा वेळच परतून घ्यायचा इथं कांदा आपल्याला. माझ्या पद्धतीने करून द्या, बघा मुलंही आवडीने खातील आणि खूप टेस्टी अशी टोमॅटोची चटणी होते. मी काही जास्त मसाले वगैरे वापरत नाही किंवा जास्त तिखट पण करत नाही. इथे मीठ घेतलेलं आहे कांद्यासाठी, इथं हळद आणि लाल मिरची पावडर एवढंच वापरते, जास्त तिखट नाही करत, त्यामुळं मुलंही ते आवडीने खातात. आता शिवांश पण खातो, त्यामुळं मी तिखट जास्त वापरत नाही कोणत्या भाजीला. तर ह्या पद्धतीने थोडंच तिखट वापरते, पण माझ्याकडं तिखट आहे ते खूप तिखट आहे, त्यामुळं मी थोडंसं वापरते. तर हे असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे एवढं असं मऊ झालं ना की आपल्याला जे आपण टोमॅटो चिरून घेतले ते घ्यायचे. तर आपल्याला टोमॅटोला मीठ थोडंसं वापरायचं आहे, पण आधी हे मिक्स करून घ्यायचे मसाल्यामध्ये. हे पहा, आपण इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, छान शिजलेलं पण आहे पहा, कमी क्वांटिटी झालेली आहे. आता याच्यामध्ये मीठ वापरायचं. जर आपण जेव्हा टोमॅटो घालतो तेव्हा मीठ वापरलं ना तर टोमॅटो मऊ झाल्यानंतर ते खारट पण होऊ शकतो, कारण आपण कांद्याला थोडंसं मीठ वापरलेलं आहे, तर थोडंसं नंतर वापरायचं. तर मी ते आहे गोडासाठी साखरेचा वापर करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गूळ वापरा, गुळाने पण टेस्ट मस्त लागते, अप्रतिम असे लागते. तर मी गुळाऐवजी आता साखर वापरते. इथे मी चांगले मस्त असे ज्याप्रमाणे आम्हाला लागते त्याप्रमाणे मी इथं 2 चमचे साखरेचे वापरले आहेत. त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचे आणि मग एक सिक्रेट वस्तू आपल्याला याच्यामध्ये वापरायची आहे. तर आधी हा टोमॅटो आपल्याला थोडा वेळ शिजवून घ्यायचे. आता आपण झाकण काढून घेऊया. एवढंसं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे शेंगदाण्याचा कूट वापरायचे.
आता मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला हवे असेल तर याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊ शकता खायला, भारी लागते. नक्की एकदा करून पहा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.